कांदे पोहे मला वाटते प्रत्येकाच्याच घरी बनत असतील. निदान महाराष्ट्रात तरी सगळ्यांच्या घरी आठवड्यातून एकदा तरी कांदे पोहे बनवले जातात. प्रत्येकाची पोहे बनवण्याची पद्धत वेगळी असू शकते. झटपट काही नाश्ता बनवायचा असेल तर पहिला पर्याय कांदा पोहेच असतो. घरामध्ये कोणीही वेळेवर सांगितलं किंवा मुलांनी पण कधी सांगितलं की आई पटकन काहीतरी नाश्ता बनव, आपण सुद्धा चटकन असंच बोलतो की हा थांब हा, मी पटकन मस्त गरमागरम कांदे पोहे बनवते. कांदे पोहे सगळेच आवडीने सुद्धा खातात. चला तर आज आपण कांदे पोहे कसे बनवायचे ते पाहूया. पोहे बनवण्यासाठी कढईत 3 ते 4 चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्यात चमचाभर राई घालायची, एक छोटा चमचा जिरं घालायचं, हिंग पण घाला, हिरवी मिरची घाला, कढीपत्ता भरपूर घाला. कढीपत्त्याने पोह्याला छान टेस्ट येते. त्यानंतर कच्चे शेंगदाणे घाला. शेंगदाणे तुम्ही अगोदरच तळून घेऊ शकता, मी असे डायरेक्टच घालते. त्यानंतर कांदा घालायचा. कांदा पोहे करतोय तर कांदा भरपूर घाला, त्यामुळे पोहे पण टेस्टी होतात आणि मऊसूत होतात. सोबतच यात मी एक बटाटा पातळ कापून घालते. बटाटा तुम्हाला आवडत असेल तर घाला, आमच्याकडे पोह्यामध्ये बटाटा लागतोच, त्यामुळे मी बटाटा घातलाय. आता हा बटाटा शिजवण्यासाठी यावर थोडा वेळ झाकण ठेवायचं. साधारण मिनिटभरातच बटाटा शिजतो. हवं तर बटाटा शिजला आहे की नाही ते चेक करून पाहायचं. बटाटा शिजला आहे. आता यात घालायचा आहे टोमॅटो. एक टोमॅटो मी बारीक कापून घेतलाय. सोबतच यामध्ये मी बारीक किसून घेतलेला गाजर घालते. बटाटा, टोमॅटो, गाजर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. हे सगळं न घालता सुद्धा तुम्ही पोहे बनवू शकता, पण बटाटा, गाजर, टोमॅटो घातल्याने पोहे टेस्टी पण बनतात आणि हेल्दी पण होतात. आता यात घालायची आहे थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. सगळे जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत भिजवून घेतलेले पोहे. पोहे मी अगोदरच म्हणजे पोहे बनवायला सुरुवात करण्याआधीच स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवले होते. साधारण 5 ते 7 मिनिटं तरी पोहे आधीच भिजवून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित भिजतात. पोहे बनवल्यानंतर ते मऊसूत होतात, कडक होत नाहीत. आता यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्या. अशा प्रकारे आपले मस्त चमचमीत गरमागरम कांदे पोहे तयार आहेत. वरून फ्रेश कोथिंबीर घाला आणि लिंबाच्या फोडीसोबत सर्व करा. आवडत असेल तर वरून ओलं खोबरं पण घालू शकता. असे माझ्या पद्धतीने एकदा कांदे पोहे जरूर बनवून बघा, खूप छान होतात. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.